अवकाळी पावसामुळे हरभरा पिकाची वाढ खुंटली व हरभरातील हरभरा पीक सुकून जाऊन नुकसान होत असल्याने जळगाव तालुक्यातील नशिराबाद शिवारातील शेतकऱ्यावर तब्बल अडीच एकर हरभरा उपटून फेकण्याची वेळ आली आहे. खरीप हंगामाबरोबरच अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामात ही पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अवकाळी पावसामुळे हरभरा पिकाची वाढ झाली नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने नशिराबाद शिवारातील शेतकऱ्याने त्याच्या अडीच एकरावरील हरभरा पिकावर रोटावेटर फिरवले आहे. आधीच सोयाबीनची लागवड केली, मात्र पुरेसा पाऊस पडला नाही, त्यामुळे सोयाबीन पिकाचे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्याला सोयाबीन पीक उपटून फेकावं लागले. त्यानंतर मोठ्या आशेने हरभऱ्याची लागवड केली, मात्र अवकाळी पावसामुळे हातात उत्पन्न येण्याआधीच शेतकऱ्यांच्या स्वप्नावर पाणी फिरलं व हरभरा पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे सततच्या नुकसानीमुळे हतबल झालेल्या शेतकऱ्याने शासनाकडे तातडीने नुकसान भरपाई मिळण्याची मागणी केली आहे.
आम्ही या हरभरा पिकाची ज्यावेळेला लागवड हे केली त्यावेळेला आम्ही 60 ते 70 हजार रुपये कर्ज घेतलं आणि या पिकाची आम्ही लागवड केली.
किती एकरवर?
आणि जवळजवळ हे अडीच एकरामध्ये आम्ही हरभऱ्याचं पिकाची लागवड केलेली आहे. आणि या आमच्याकडे या याच्यामध्ये जर अवकाळी पाऊस आला आणि या अवकाळी पावसामुळे आमच्या हरभऱ्याचं पीक खूप म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळे ते जळून गेलेलं आहे आणि हे जळाल्यामुळे आमचं खूप मोठं नुकसान होत आहे आणि या नुकसानची भरपाई आम्हाला शासनाने द्यावी आणि आम्हाला सहकार्य करावे हे अपेक्षा मी
आज काय करतायत तुम्ही तुमच्या हरभरा पिकावर?
आज आम्ही आमच्या शेतामध्ये हे पीक येणार नाही, हरभराचं एक येणार नाही म्हणून आम्ही या शेतामध्ये आता रोटावेटर मारतो आहे आणि या रोटावेटर मारून हे सर्व उपटून फेकून देतो आहे आणि त्यानंतर यांच्या त्यांच्याकडून पैसे घेऊन आम्ही आता पीक बियाणं घेतो आणि बियाणाची पेरणी करतो आणि त्या बघू आता काय होतं त्या याच्या पुढे.
नाव तुमचं?
माझं नाव अशोक रामदास पाटील, नशिराबाद.